बाबू, ए बाबू, इकडे मला माझा पहिला हे दे.
काय? काय काय देऊ?
इकडे ये.
काय देऊ?
हा. केव्हा आला तो? आत्ताच आला बाई.
हे काय येतोय आत्ताच, येतोय आत्ताच.
हा, आत्ताच येतोय.
हा
काय दाढी वाढवली? हा,
आ ती वाढती की ते काय राती वय तशी
काढून टाक आता. कलिंगड खायचे?
दी की.
ए सजबाई, बाबूला दे दोन पोळी.
तुला खायचं? तू खाल्ले का?
मी खाल्लं, दोन पोळी खाल्ली.
किती खाल्ले? दोनच वय. अजून बरी आहे का म्हणलं?
बस झालं. नाही बरी, पण बरीच आहे.
कस काय
मग काय, हे दुखात आहे सगळं.
दाबून नाही दिलं वय कुणी?
कोण देत आहे आता? सजवायला म्हणलं गुण वाढले तोय.
ते नख किती वाढवल्यात हाताची. नख कापतो, नख कापायचं दे म्हणाव.
कवा आता नको काढू.
का कलिंगड दे म्हणाव मला.
तू खाते काय? कलिंगड आहे, कलिंगड दे त्याला, दे कलिंगड.
<laughs>
देते म्हणते का? देते. आणि दोन चार फोडी आण.
बरी आहे का तू?
बरी आहे बाबा.
बरी आहे वय.
हा, कोण नव्हतं.
त्रास दिला होतं का कोण? कोण नव्हतं वय. मग आता बरं वाटतंय का?
वाटतंय बरं तर काय आहे?
नाही नाही, मी आलोय ती बरं वाटतंय का आता?
तू आल्यावर लई चांगलं वाटतंय मला.
होय.
हा, कवर कवर राहायचंय.
आज आजच आहे, उद्या जायचंय परत.
हा हा, ती काय म्हणली जाय जायचं आता?
हा उद्या जाऊन परत येतो.
कवर येतो
अं, एक दोन चार दिवसांनी.
का?
काम आहे, काम जरा.
हा, तुला देते ना.
काय देती काय? आणि ते जुना मी दिलेला बटवा कुठे? नवीन नवीन दिलेला बटवा कुठे?
हा, काय
नवीन दिलेली पिशवी.
मग कोणती आई?
ही जुनी पिशवी आहे तुझी नाही का?
नाही, नवीन नवीच आहे.
नाही, जुनी पिशवी आहे ती.
अरे नवीच आहे.
अगं जुनी आई, नवी आहे का जुनी आहे? मला दिसत नाही वे. अयो, एवढं किती आहेत?
हा, किती कमी आहेत याला कानातल्याला?
किती आहेत बघतो ना. एक दोन तीन चार पाच, अयो दोन हजार झाले.
किती किती?
दोन हजार एकवीसशे पन्नास रुपये झालं.
हा हा, हे पन्नास किती?
एकवीसशे पन्नास. हा एकवीस दोन हजार आणि शंभर.
दोन हजार आणि शंभर झालं होय.
हा
एवढंच आता माझ्या जवळ आहे.
हा राहू दे मग. दोन हजार होते माझ्याकडे, पैसे दिलेत मला.
आणि त्यात काय कानातलं आणलं का?
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर.